चॉकलेट सिरपची एक बॉटल आहे, त्याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे ते दाखवणार आहे. आणि इथे पॅराशूट बॉटलचा वरचा भाग आहे तो सुद्धा घेतलेला आहे, तो आपण कशा पद्धतीने वापरायचा आहे ते सुद्धा इथे तुम्हाला दाखवणार आहे. आता या तेलाच्या बॉटलचं जे वरचं झाकण असतं ते झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी कैचीचा वापर करणार आहे. कैचीने या पद्धतीने इथे आपण हे झाकण काढून घेणार आहोत. हे झाकण काढत असताना खूप आपल्याला काळजीपूर्वक काढायचं असतं, जेणेकरून ते आपल्याला हाताला लागणार नाही. आता हे आपण व्यवस्थित असं सरळ करून घेऊया. या पद्धतीने इथे आपण हे झाकण काढून घेतलेलं आहे. आता हा जो बॉटलचा वरचा भाग आहे तो आपल्याला व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. कट करून आपल्याला त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते सुद्धा तुम्हाला पुढे दाखवणार आहे. खूप छान असा याचा उपयोग करून दाखवणार आहे. आता याचा उपयोग आपल्याला कसा करायचा आहे ते बघूया. बॉटलचं झाकण आपण काढून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला या तेलाच्या बॉटलचा वरचा भाग आहे तो आपण या पद्धतीने घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चॉकलेटच्या बॉटलमध्ये आपण तेलाच्या बॉटलचा हा वरचा भाग घालून घेतलेला आहे. आता आपल्याला याला कलर करून घ्यायचा आहे. येथे मी कलर करण्यासाठी ब्लॅक कलरचा ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. अशा प्रकारे बॉटलच्या बाहेरच्या बाजूने हा ब्लॅक कलर मी पूर्ण करून घेतलेला आहे. कलर करून झाल्यानंतर आता या बॉटलचा कलर सुकलेला आहे. याच्यावरती आपल्याला आता डिझाईन करायची आहे. त्यासाठी येथे मी थ्री डी कलर्स घेतलेले आहेत. याच्या साहाय्याने आपण याच्यावरती छान अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. मला या बॉटलवरती ज्या कलरने डिझाईन करायची आहे, जशी डिझाईन करायची आहे तशी तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. येथे मी अगदी सिंपल अशी डिझाईन करून घेत आहे. अशा पद्धतीने फ्लावर्सची डिझाईन याच्यावरती मी करून घेणार आहे. तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही करा. या बॉटलवरती मी फक्त एकाच बाजूने डिझाईन करणार आहे. तुम्हाला दोन्ही बाजूने करायची असेल तरी तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने अगदी सिंपल अशी सुंदर अशी डिझाईन तयार मी करून घेतलेली आहे. ही डिझाईन करण्यासाठी मी वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स घेतलेले आहेत. तुम्हाला जर एकाच कलरने डिझाईन करायची असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता, तीसुद्धा खूप सुंदर दिसते. अशा प्रकारे बॉटलच्या मधल्या भागावरती डिझाईन करून झाल्यानंतर वरच्या बाजूसुद्धा असे डॉट करून घ्यायचे आहेत. अशी आपण सुंदर डिझाईन या बॉटलवरती करून घेतलेली आहे. आता याचा उपयोग आपण कशा प्रकारे करायचा आहे ते बघूया. इथे मी याचा उपयोग फ्लावर वेससारखा करणार आहे. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आर्टिफिशियल फ्लावर्स ठेवल्यानंतर किती सुंदर दिसत आहे ते बघा. अगदी विकतच्या सारखा झिरो कॉस्टमध्ये घरच्या घरी असा हा flower vase आपण तयार करून घेतलेला आहे. आता हा flower vase तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे.